नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रमैत्रिणींनो. मित्रांनो, केंद्र सरकारच्या एका पॉलिसीनुसार महाराष्ट्रामध्ये हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय आत्ताच्या सध्याच्या सरकारने घेतलेला आहे. अर्थातच केंद्रामध्ये RSSचं सरकार आहे आणि महाराष्ट्रातही RSSचं सरकार आहे, त्यामुळे ते त्यांचे सगळे जे अजेंडे आहेत ते लागू करणारच. परंतु शिक्षण क्षेत्रातला माझा अनुभव आणि शिक्षण प्रक्रियेतून मी गेलेलो आहे. मी ग्रामीण भाग, खानदेशच्या ग्रामीण भागातून मी झेडपीच्या शाळेतून शिकलेलो आहे. मग मी तालुक्याच्या ठिकाणी सरकारी अनुदानित हायस्कूलमधून शिकलो आणि असा माझा सगळा प्रवास हा सरकारी यंत्रणेतून झाला आहे. त्यामुळे माझा अनुभव जो आहे हा सर्वसामान्य विद्यार्थ्याचा अनुभव आहे. मी गरीब शेतकरी कुटुंबात जन्मलो आहे लहानपणी. नंतर मग आमची परिस्थिती सुधारली, तो भाग वेगळा आहे. आणि आता माझा शिक्षण क्षेत्राशी जवळचा संबंध आहे. तर याच्यावरून मला काही गोष्टी म्हणाव्याशा वाटतात. मला हिंदी हे पाचवीपासून सुरू झालं होतं आणि मला हिंदी बोलायला कुठेही अडचण आली नाही, कारण आमच्या आजूबाजूला हिंदी बोलणारे काही मुस्लिम बांधव होते. ते मुसलमानी हिंदी जी बोलतात, उर्दू मिश्रित, स्थानिक आमच्या खानदेशी अहिराणीमध्ये मिक्स असते ती आणि त्यांची उर्दू थोडीशी, तर त्याच्यामुळे हिंदी समजत होतं. चित्रपट आणि ह्या सगळ्या माध्यमातून ते समजत होतं. त्यामुळे हिंदी बोलायला कधीच अडचण आली नाही. ती बोलली. पाचवीपासून शिकल्यामुळे काही हिंदी न आल्याचं नुकसान मला कुठेही झालं नाही. In fact it was perfectly all right to start learning Hindi at year 5. त्याच्यानंतरही झालं असतं तरी माझ्या आयुष्यामध्ये माझं कुठलंही नुकसान झालं नसतं. आणि मोस्ट लोकांना हे लागू होतं, अनलेस तुम्ही हिंदीचे काही साहित्यिक होता आहात, त्यात PhD करता आहात किंवा काही हिंदीमध्ये संशोधन करता आहात, असं हिंदीत तुमचं प्रभुत्व असलं पाहिजे, हिंदी सिने कलाकार होता आहात वगैरे, मग ठीक आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला त्याची एक नुकसान होऊ शकतं. परंतु सर्वसामान्य विद्यार्थ्यांना, व्यक्तींना हिंदी लवकर शिकले नाहीत पहिलीपासून म्हणून काही नुकसान झाल्याचं माझ्या तरी काय काय ऐकण्यात नाही येत. उलट इंग्लिश लवकर न शिकल्यामुळे लोकांचं नुकसान झालेलं आहे. माझं प्रचंड नुकसान झालेलं आहे. माझी तारांबळ उडली आहे. 11वी 12वीला मला प्रचंड घोकंपट्टी करावी लागली अक्षरशः, कारण इंग्लिश समजत नव्हतं आणि सगळं इंग्लिशमधून होतं. आणि मेडिकल कॉलेजमध्ये तर सगळं इंग्लिश होतं आणि जे लोक CBSE शाळेंमधून आलेले होते त्यांना अगदी सोपं जात होतं. जे पुण्यात शिकलेले होते इंग्लिश मिडियमच्या शाळांमधून त्यांना सोपं जात होतं because of exposure. आणि हिंदीमुळे मात्र कुठलाच प्रॉब्लेम आला नाही. दुसरा महत्त्वाचा जो प्रॉब्लेम मला आला तो मराठीचा आला, कारण मराठी शुद्ध जी म्हटली जाते पुण्यातली ती आम्हाला माहीत नव्हती, ती कधी आम्ही बोललेलो नव्हतो. पुण्यात काही एक दोन नातेवाईक होते, त्यांच्याकडून कधीतरी ऐकायला मिळायची. मग दहावीला मी पुण्यात 2 महिने गेलो होतो तेव्हा त्यावेळेला ऐकली होती. परंतु तरीसुद्धा आजही माझी मराठी ही पुण्यातल्या लोकांच्या किंवा मुंबईतल्या लोकांच्या मराठीसारखी नाही, कारण मी अहिराणी गावामध्ये जन्मलो, माझा जन्म झाला तिथंच वाढलो. मला सगळ्यात कमी मार्क हे भाषेमध्ये मराठीमध्ये मिळालेले आहेत आणि त्याच्यामुळे मेरिटला मला दहावीला येता आलं नाही या भाषेच्या याच्यामुळे. लोकांनी संस्कृत बिंस्कृतमधून भरपूर मार्क्स मिळवले, मराठीतून मिळाले पुण्या मुंबईतल्या लोकांना, आम्हाला नाही मिळाले. कारण आजही ही परिस्थिती आहे. मी 1990sमध्ये दहावीला होतो. आजही या भागांमध्ये मराठवाडा, खानदेश, विदर्भ इथे लोकांना व्यवस्थित मराठी बोलता, लिहिता, वाचता येत नाही. आमच्या खानदेशामध्ये आज देखील लोकांना, शाळेंना चांगले मराठीचे शिक्षक मिळत नाहीत की ज्यांना मराठीचं व्याकरण येतं, मराठीचे उच्चार येतात, मराठी जी प्रमाण भाषा मानली जाते ती येत नाही. पण झालं एक असं आहे की जसा शिक्षणाचा प्रसार झाला आहे तसा गावांमध्ये देखील घराघरांमध्ये आमची जी मातृभाषा होती अहिराणी, तिच्याऐवजी आता लोक मराठी बोलायला लागलेत. कारण मागच्या दोन पिढ्यांपासून, म्हणजे आमच्या वाडवडिलांची पिढी, आमची पिढी, याच्यामध्ये शिक्षण आलं आणि ते मराठीतून आलं. म्हणून आमची जी भाषा होती अहिराणी भाषा, तिच्यातून शिक्षण नाही आहे, म्हणून ही अहिराणी भाषा ही मराठीने रिप्लेस केली गेली आणि मराठी बोलणं हे सुशिक्षित असल्याचं लक्षण धरलं गेलं. म्हणून ती अहिराणी आता खूप कमी झाली. म्हणजे इतके कमी लोक अहिराणी बोलतात की नवीन पिढीचे लोक, लहान मुलं जे आहेत ते फार कमी बोलतात, कारण त्यांचे आईवडील मराठी बोलतात. मराठी बोलण्यामध्ये सुशिक्षितपणा दिसतो, सभ्यपणा दिसतो, शहरीपणा दिसतो. त्यामुळे अहिराणी ही हळूहळू नाहीशी होत चाललेली आहे आणि याला 2 दशक, 3 दशक लागलेले आहेत. आता आपण तेच करत आहोत मराठीच्या बाबतीत, जे आमच्या अहिराणीच्या बाबतीत झालेलं आहे ते मराठीच्या बाबतीत करत आहोत. लोकांना मराठी चांगलं बोलणं, चांगलं वाचणं, चांगलं लिहिणं आजही जमत नाही. चांगले उच्च प्रतीचे शिक्षक मराठी भाषेसाठी नाहीत. तर एवढ्या मोठ्या संख्येने लोक प्रायव्हेट स्कूल्सकडे गेलेच नसते. आजकाल अनुदानित शाळेच्या लोकांना विद्यार्थी शोधत बसावं लागतं. आश्रमशाळेच्या लोकांना विद्यार्थी, हे फुकट शाळा आहेत, हॉस्टेल फुकट आहे, तरीसुद्धा त्यांना विद्यार्थी शोधायला जावं लागतं. या झेडपीच्या शाळाच्या लोकांना विद्यार्थी शोधत फिरायला लागतं. म्हणजे याचाच अर्थ काय आहे की इथे they are struggling to manage the quality. जर तुमच्या खेड्यातल्या झेडपीच्या शाळेमध्ये जर क्वालिटी मिळत असेल तर तिथून रिक्षाने, बसने त्या बाजारपेठेच्या गावी किंवा तालुक्याच्या ठिकाणी प्रायव्हेट इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये लोक गेलेच नसते. पण तिथे क्वालिटी मॅनेज होत नाही आहे म्हणून शाळा बंद पडत आहेत. आणि अशा स्ट्रगलिंग व्यवस्थेमध्ये आपण आता हिंदी पुन्हा इंट्रोड्यूस करत आहोत. म्हणजे आता हे हिंदी जे आहेत, हे जे हायफाय जे स्कूल्स आहेत, प्रायव्हेट स्कूल्स आहेत, टॉपचे स्कूल्स आहेत, हे मॅनेज करून घेतील. ते कसेही करून शिक्षक आणतील आणि आपल्या मुलांचा स्कोर वाढवतील. परंतु या ग्रामीण भागातल्या शाळांमध्ये काय होणार आहे? जिथे अजून मराठीचीच बोंब पडते आहे त्या ठिकाणी हिंदी आता ॲड होणार आणि मग त्याच्यासाठी एक्स्ट्रा रिसोर्सेस लागणार. मुलं आधीच ते स्ट्रगल करतात, शिक्षक स्ट्रगल करतात, मुलं स्ट्रगल करतात, त्याच्यामध्ये आता हिंदीची ॲड होणार.
आणि येणाऱ्या काही दशकांमध्ये जशी हिंदी सेटल होईल शाळेंमध्ये, जर हे असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काही दशकांमध्ये मराठीचा वापर कमी होईल. आणि जो मुंबईमध्ये सुरू आहे प्रकार की हिंदी जास्त वापरली जाते, जे नागपूरमध्ये आहे, कारण तो मध्य प्रदेशला लागून भाग आहे, त्यांचं नॅचरली जॉग्राफिकलीच त्यांचा हिंदीचा वापर जास्त आहे विदर्भात, ती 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 हिंदी आता शाळांमधून पण हिंदीचं प्रस्थ वाढेल आणि या सगळ्या महाराष्ट्रभर हिंदी बोलायला मुलं सुरुवात करतील. कारण तसं इंग्लिश मिडियमच्या शाळांमध्ये जिथे इंग्लिश नीट बोलता येत नसेल तर मराठीच्या ऐवजी लोक हिंदी बोलतात, परंतु आता ह्या शाळांमधून देखील हिंदीचं प्रस्थ वाढेल आणि हळूहळू जे अहिराणीसारख्या भाषांचं झालं पूर्ण राज्यभर, मग ती कोकणी असेल किंवा इतर ज्या भाषा आहेत स्थानिक, त्यांचं जे झालं ते मराठीच्या बाबतीमध्ये येणाऱ्या 2-3 दशकामध्ये होणार आणि लोक इन जनरल हिंदीकरण सगळीकडे होणार. म्हणजे जी RSSच्या डोक्यामध्ये जो अजेंडा आहे की या सगळ्या स्थानिक भाषा रिप्लेस करून इथे हिंदी घुसवायची, हिंदू हिंदी हिंदू राष्ट्र असा त्यांचा पॉलिटिकल अजेंडा आहे, तो आपल्या भाषेला नष्ट करण्यासाठी त्याचा उपयोग होईल. त्यांचा आपली भाषा नष्ट करण्याचा उद्देश नाही आहे, परंतु त्यांच्या उद्देश साध्य करण्यासाठी आपली भाषा नष्ट होणार आहे, हे लक्षात घ्या. आज महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रात मुंबईत शिकलेले हे सिनेमाचे हिरो बघा, त्यांचे मुलं बघा, हे हायफाय लोक बघा, यांना मराठी नीट बोलता येत नाही, बऱ्याचशा लोकांना बोलतासुद्धा येत नाही, हे महाराष्ट्रात शिकलेले आहेत. आणि आता आपण ग्रामीण भागांमधल्या या शाळांमध्ये सुद्धा हिंदी इंट्रोड्यूस करणार आहोत, म्हणजे लोक हिंदीचा वापर वाढवणार आणि अर्थातच हिंदीचा वापर वाढवला की मराठी इग्नोर होईल आणि मराठी इग्नोर झाली की ती येणाऱ्या 2-3 दशकांमध्ये इतर ज्या स्थानिक भाषा, रिजनल छोट्या छोट्या भाषा ज्या आहेत त्या जशा नष्ट होण्याच्या मार्गावर आहे तसं मराठीचं होणार आहे. तिसरा महत्त्वाचा जो मुद्दा आहे की हिंदी पहिलीच्या वर्गापासून इंट्रोड्यूस करणं हे फायद्याचं असतं. याच्याने शाळांचा दर्जा वाढतो, मुलांचा दर्जा वाढतो, मुलांच्या करिअरला मदत होते. याला कुठलाही आधार नाही, कुठलाही सायंटिफिक आधार नाही. यापेक्षा सरकारने एखादा जिल्हा त्यासाठी घ्यायला पाहिजे होता, त्या जिल्ह्यामध्ये हिंदी इंट्रोड्यूस करायला पाहिजे होती आणि मग तिथला सगळा पायलट प्रोजेक्ट तो राज्यभर इम्प्लिमेंट करण्यासारखा आहे का, याच्याने काही फायदे होतात का, काय अडचणी येतात, त्याच्यावर मात कशी करायची, हे सगळं सायंटिफिकली करायला पाहिजे होतं. पण आपल्याकडे नोटबंदी, लॉकडाऊन, रात्रीचा 8 वाजता लॉकडाऊन लावणे, 12 वाजेनंतर सगळं बंद, कृषी कानून, हे वक्फ बोर्डचं कुठलाही विचार मागचा पुढचा करायचा नाही आणि सरसकट इम्प्लिमेंट करायचं कायदे करून, हे अशा प्रकारची मानसिकता राज्यकर्त्यांची असल्यामुळे तुम्हाला काय माहिती आहे की हिंदी अशी सक्तीने पहिलीपासून इंट्रोड्यूस केल्यावर या शाळांचा दर्जा उंचावणार आहे किंवा याचा मुलांना करिअरला फायदा होणार आहे किंवा याचा काही अजून काही फायदे होणार आहेत त्यांच्या जीवनामध्ये, याचा तुम्ही अभ्यासच केलेला नाही आहे. There is no data. Hindi भाषिक जे राज्य आहेत बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश हे आपल्या राज्यापेक्षा जास्त चांगले आहेत, यांच्या मुलांची जास्त प्रगती होते, याला काही आधारच नाही आहे. There is no proof. उलट ज्या राज्यांमध्ये हिंदी नाही, गुजरातमध्ये हिंदी नाही, महाराष्ट्रामध्ये हिंदी नाही आतापर्यंत, साऊथमधल्या भाषा राज्यांमध्ये हिंदी नाही, इथे जास्त प्रगती आहे या हिंदी भाषिक राज्यांपेक्षा. मग त्या ज्या राज्यांमध्ये हिंदी असूनसुद्धा त्यांची प्रगती झालेली नाही, ते मागासलेले आहेत, या राज्यांची भाषा जे प्रगत राज्य आहेत त्यांच्यावर लादली जाते. म्हणजे हा कुठला विचार आहे मला तेच समजत नाही आहे. म्हणजे कुठलंही एकदम अनसायंटिफिक ही गोष्ट केली जाते आहे. म्हणजे ही चालणारच नाही, याच्याने नुकसानच होईल असं मी म्हणत नाही आहे, परंतु याला काहीतरी सायंटिफिक लॉजिक पाहिजे, काही सोशल स्टडीज पाहिजेत, एज्युकेशनल स्टडीज पाहिजेत की आता आपण मराठी शिकतो आणि त्याच्याबरोबर आता इंग्लिशही इंट्रोड्यूस केलेली आहे, तर ठीक आहे की इंग्लिशला पर्याय नाही मित्रांनो. कोणी कितीही द्वेष करो, हे जे द्वेष करणारे जे आहेत RSS BJPवाले, यांचे सगळ्यांचे मुलं इंग्लिश मीडियम कॉन्व्हेंट CBSEतनं शिकतात, इंटरनॅशनल स्कूलमधनं शिकतात, इथे UK USमध्ये हे शिकायला येतात. हे काय मराठी आणि स्थानिक गुजराती भाषा शिकून नाही येत, हे इंग्लिश शिकून येतात. त्यामुळे हे कितीही वरवर सांगत असले राष्ट्रभाषा राज्यभाषा हे ते, तरी यांची मुलं हे इंग्लिशमधून शिकतात. त्यामुळे गोरगरिबाच्या मुलांना पण इंग्लिश शिकवलं गेलं पाहिजे. परंतु हिंदी ही जी काही राज्यांची भाषा आहे, ही राष्ट्रभाषा नाही, ही आपल्या राज्यांवर का लादायची? महाराष्ट्रावर हिंदी का लादायची? काही गरजच नाही आहे. महाराष्ट्राची मराठी ही एक ऑफिशियल लँग्वेज आहे, तशीच हिंदी देखील एक ऑफिशियल लँग्वेज आहे आपल्या कॉन्स्टिट्यूशनप्रमाणे. त्याच्यामुळे ती त्यांची भाषा आपल्यावर का लादतायत आणि ती लादल्यावर आपला फायदा होणार आहे यांना कोणी सांगितलं? यांना कोणत्या ज्योतिषाने सांगितलं का यांना स्वप्न पडलं? हे यांचे RSSचे पॉलिटिकल अजेंडे राबवण्यासाठी आधीच विस्कळीत झालेली जी आपली एज्युकेशन सिस्टम आहे तिला हे अजून विस्कळीत करणार आणि त्याच्यावर ते पॉलिटिक्स करणार आणि ह्या पॉलिटिक्ससाठी ते साऊथ इंडियाला टार्गेट करणार की बघा ह्या राज्यांमध्ये आणि तुमच्याकडे नाही आहे, म्हणजे त्यांचा द्वेष करण्यासाठी ते आपल्या राज्याला इन्क्लूड करणार. हे अशा खेळासाठी हे अनसायंटिफिक अनप्रूव्हन दादागिरीचं जे चाललेलं आहे हे सुरू केलेलं आहे. तर याचा आता सुरू केलेलं आहे तर यांनी आता राबवायचं काय, त्याच्याबद्दल पॉलिसी पाहिजे. कसं करणार? कारण तुमचे जे शिक्षक ग्रामीण भागांमध्ये आहेत यांना हिंदी येतं का? त्यांना बोलता येतं का हिंदी चांगलं? त्यांना हिंदीचं व्याकरण समजतं का? त्यांचं काय ट्रेनिंग तुम्ही घेतलेलं आहे? त्याच्याबद्दल काय प्लॅनिंग आहे? का फक्त राबवून द्यायचं, CBSEचा सिलेबस इम्प्लिमेंट करायचा? CBSEचा सिलेबस इतका सोपा आहे का? म्हणजे ग्रामीण भागात आधीच ते पोरं स्ट्रगल करतायत आणि तुम्ही जर CBSEचा सिलेबस हा जवळजवळ 3 ते 4 पट अधिक आहे आणि जास्त अवघड आहे, आणि तो जर स्टेट बोर्डाच्या शाळांमध्ये सुरू केला तर टीचर्सचं ट्रेनिंग झालं आहे का? मुलं तेवढा सिलेबस पचवणार आहेत का? हे सगळं कुणी विचार करायला तयार नाही. फक्त आपलं एक राष्ट्र एक संविधान एक हे एक ते अशा नावाखाली हे सगळं काहीतरी आपलं अंधाधुंद इम्प्लिमेंट करतायत. हे चुकीचं आहे.
आणि ह्या जो मनलहरीपणाचा जो कारभार चाललेला आहे, हा पिढ्या आपल्या महाराष्ट्राच्या मुलांच्या ह्या पिढीच्या भवितव्याशी खेळणं आहे, त्यांच्या जीवाशी खेळणं आहे. आधीच मुलं स्ट्रेसमध्ये येतात म्हणून 10वी 12वीच्या ह्याला आत्महत्या करून टाकतात. आणि हे जर अशा स्ट्रेसमध्ये त्यांना जर आपण वाढवणार आहोत, अजून सिलेबस वाढवा, हिंदी इंट्रोड्यूस करा आणि हे सगळं जर असं हॅपाझार्डली केलं तर या मुलांना अधिक स्ट्रेस येईल. आणि आपल्याकडे कुठलीच सिस्टम नाही आहे की जिच्याने मुलांमधल्या स्ट्रेसला डिटेक्ट करून त्यांचं सायकोलॉजिकल मॅनेजमेंट करायचं. याची कुठलीही सिस्टम आपल्याकडे अस्तित्वात नाही मुलांमध्ये. उलट त्यांना वात्रट म्हणून, मागे राहणारे म्हणून मारझोड केली जाते शाळांमध्ये, घरी मारलं जातं. तर अशा परिस्थितीमध्ये हे सगळं जे हापाजाड अंधाधुंद सुरू केलेलं आहे. आता राज ठाकरे काय म्हणतात किंवा शिवसेना पक्ष काय म्हणतो उद्धव ठाकरेंचा, तो दुसरा जो पक्ष आहे तो त्याच्याबद्दल बोलणार नाही, कारण तो RSS सोबत आहे. तर याला अर्थ नाही, हे मी राजकारण म्हणून याला मी बाजूला ठेवतो, परंतु ॲक्च्युअल जर विचार केला तर हे कुठलंही याला प्रूफ नाही की असं तीन भाषा या वयापासून कंपल्सरी टाकल्या तुम्ही. ठीक आहे, त्या काही ज्या हायफाय शाळा असतात जिथे सगळं सिस्टम असतात, पॅरेंट्स अवेअर असतात, त्यांना ठीक आहे. परंतु तुम्ही ग्रामीण भागात जिथे झेडपीच्या शाळांमध्ये आता फक्त SC STच्या मुलं शिकतात मेजॉरिटी या सरकारच्या यंत्रणेच्या, त्याचा दर्जा उंचावण्याचं, तिथली क्वालिटी उंचावण्याचं हे कोणाच्याच डोक्यात नाही यांच्या. यांच्या डोक्यात आहे फक्त तिथून काय आदेश आला मोदींकडून, RSSला काय पाहिजे ते इम्प्लिमेंट करून टाका. जे आहे ते नीट मॅनेज करायचं राहिलं आणि त्याला अजून परत त्याच्या वर ओझं टाकतायत, एवढंच मला म्हणायचं आहे. I hope की या सगळ्यातून एखादा विजनरी एज्युकेशन मिनिस्टर मनीष सिसोदियांसारखा विजनरी चीफ मिनिस्टर, ज्याला की हे सगळं मोदी शाह तुम्ही बाजूला ठेवा, मला ते नको तुमचं, मला माझं बघू द्या, शिक्षण हा माझा स्टेटचा मॅटर आहे, I will look into this, असा एखादा स्टॅलिनसारखा विरोध करणारा, असा कोणीतरी व्हिजन असलेला, सुशिक्षित, डेअरिंग असलेला, गट्स असलेला लीडर महाराष्ट्राला मिळायला पाहिजे. मग आपण महाराष्ट्र चांगला चालवू शकू असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, मी वाचायचा प्रयत्न करेन सगळ्या कमेंट. जय महाराष्ट्र, जय शिवराय.